नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या रात्रीचे अकरा वाजत आहेत, परंतु अनेक विद्यार्थी आणि पालकांकडून ही जी काही न्यूज ग्रुपवर सर्क्युलेट होत आहे, अनेक विद्यार्थ्यांमार्फत ही न्यूज व्हॉट्सॲपमार्फत तसेच टेलिग्राममार्फत आलेली आहे. तर या न्यूजचा नेमका अर्थ काय आहे आणि खरंच महाराष्ट्रातील तीस मेडिकल कॉलेजमधील एम बी बी एस जागा संकटात आहेत का, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या खात्रीशीर माहितीसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स आणि व्हिडिओज टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जी न्यूज आहे ती अनेक व्हॉट्सॲप ग्रुपमार्फत तसेच टेलिग्राम ग्रुपमार्फत विद्यार्थ्यांपर्यंत आलेली आहे. या न्यूजमध्ये लोकमतचा हा न्यूज आर्टिकल आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील तीस मेडिकल कॉलेजमधील एम बी बी एस जागा संकटात आहेत. तर या जागा कोणत्या कारणामुळे संकटात आहेत, तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, महाराष्ट्रातील एकूण तीस शासकीय जे काही मेडिकल कॉलेज आहेत त्यांच्या एम बी बी एस जागांवर वैद्यकीय आयोगाकडून संकटाची टांगती तलवार आहे. या महाविद्यालयामध्ये अनेक महत्त्वपूर्ण त्रुटी आढळल्याने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी या एम बी बी एसच्या जागांच्या वार्षिक नूतनीकरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या ज्या काही त्रुटीच आहेत त्या दरवर्षी येत असतात. या प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्या दरवर्षी न्यूजपेपरमध्ये तसेच जी काही डिजिटल मीडिया आहे त्यामार्फत येत असतात. परंतु यामुळे खरेच जे काही महाराष्ट्रातील तीस शासकीय मेडिकल कॉलेज आहेत त्यामध्ये प्रवेश होणार नाहीत का, तर याचं उत्तर आहे मुळीच नाही. महाराष्ट्रामध्ये एकूण एक्केचाळीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत. जर त्यातील तीस मेडिकल कॉलेजवरच प्रवेश नाही झाले तर काउन्सिलिंग प्रोसेस सुरू कोणत्या कॉलेजसाठी करणार आहेत? त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही न्यूज व्हॉट्सॲपमार्फत किंवा टेलिग्राममार्फत व डिजिटल मीडियामार्फत सर्क्युलेट होत आहेत, अशा न्यूजवर जोपर्यंत ऑफिशियल नोटीस येत नाही तोपर्यंत लक्ष देऊ नये. या संदर्भाने जर काही खरंच ऑफिशियल नोटिफिकेशन आलं तर मी तुम्हाला यूट्यूबमार्फत तसेच आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर खात्रीशीर माहितीसाठी आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा.
तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.